नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. पंचवीस डिसेंबरपासून आर बी आयचे नवीन नियम. आर बी आयचे नवीन नियम बँकेचे लोन असणाऱ्यांनी लवकर हा व्हिडिओ पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पंचवीस डिसेंबर पासून आर बी आयचे नवीन नियम काय आहेत व बँकेचे लोन असणाऱ्यांसा असणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ कशा पद्धतीने महत्त्वाचा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पंचवीस डिसेंबर पासून आर बी आयचे नवीन नियम, बँकेचे लोन असणाऱ्यांनी हा व्हिडिओ अवश्य पहा. बघा, क्रेडिट स्कोअर काय आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून क्रेडिट स्कोअर प्रणालीत मोठे बदल करण्याचे ठरवले आहे. या नवीन नियमामुळे क्रेडिट स्कोअरची किंमत माहिती आता ग्राहकांना अधिक स्पष्टपणे समजेल आणि ते आपल्या क्रेडिट स्कोअरवर अधिक नियंत्रण देखील ठेवू शकतील. यामुळे बँका आणि इतर वित्तीय संस्थांना कर्ज मंजूर करण्याची प्रक्रिया ही अधिक पारदर्शक आणि ग्राहक केंद्रित करावी लागेल. बघा, तुमच्या आर्थिक स्थितीचा दर्पण. क्रेडिट स्कोअर हा एक संख्यात्मक मूल्यांकन आहे जो एखाद्या व्यक्तीच्या आर्थिक विश्वासार्हतेचे मोजमाप देखील करतो. तीनशे ते नऊशे या श्रेणीत स्कोअर असतो. हा स्कोअर हा स्कोअर काढताना एखाद्या व्यक्तीचे कर्ज घेण्याचे इतिहास, कर्ज वेळेवर फेडण्याची क्षमता, क्रेडिट कार्डचा वापर आणि इतरही अनेक घटक या ठिकाणी विचारात घेतले जातात. उंच क्रेडिट स्कोअर दर्शवतो की संबंधित व्यक्तीने भूतकाळात आपले कर्ज हे जबाबदारीने फेडले आहेत आणि भविष्यातही भविष्यातही तसेच करण्याची शक्यता अधिक आहे. बघा, आपला क्रेडिट स्कोअर जितका जास्त असेल तितकाच आपल्याला कर्ज मिळणे सोपे होईल आणि त्यावर लागणारा व्याजदरही या ठिकाणी कमी असेल. जर आपला स्कोअर हे सातशे पन्नास पेक्षा जास्त असेल तर आपण कमी व्याजदरात मोठे कर्ज या ठिकाणी सहज घेऊ शकता. सातशे ते सातशे पन्नास या स्कोअरमध्ये असल्यास आपल्याला सामान्य व्याजदर देऊन मर्यादित रकमेचे या ठिकाणी कर्ज मिळू शकते. पण जर आपला स्कोअर हे सातशे पन्नास पेक्षा कमी असेल तर आपल्याला कर्ज मिळणे हे कठीण होईल आणि जर मिळाले तर त्यावर खूप जास्त या ठिकाणी व्याज द्यावे लागेल. बघा, आपल्या भारतीय रिझर्व्ह बँकेने क्रेडिट स्कोअर सुधारण्याच्या प्रक्रियेत काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी बदल केले आहेत. या नवीन नियमा-, नियमांमुळे आता ग्राहक आपला क्रेडिट स्कोअर अधिक सहजपणे या ठिकाणी सुधारू शकतील.
यामुळे कर्ज घेणे, क्रेडिट कार्ड मिळवणे आणि इतर अनेक आर्थिक उद्दिष्टे या ठिकाणी साध्य करणे हे अधिक या ठिकाणी सोपे होईल. या नियमामुळे ग्राहक आपल्या आर्थिक स्थितीबद्दल अधिक जागरूक होतील आणि त्यानुसार आपले आर्थिक नियोजन या ठिकाणी करू शकतील. बघा, महत्त्वपूर्ण बदल काय आहेत? या बदलामुळे ग्राहकाला आपल्या क्रेडिट स्कोअरबद्दल अधिक माहिती या ठिकाणी मिळेल. आता ग्राहक आपल्या क्रेडिट रिपोर्टची प्रत्येक तपशीलवार माहिती या ठिकाणी पाहू शकतील. जर या रिपोर्टमध्ये कुठलीही चूक असेल तर ग्राहकाला ती दुरुस्त करण्याचा अधिकार असेल आणि याशिवाय बँका हे ग्राहकाला त्यांच्या क्रेडिट स्कोअरवर स्कोअर हे कसा सुधारता येईल याबाबत देखील या ठिकाणी मार्गदर्शन करतील. बघा, ग्राहकांवरती याचा काय परिणाम होईल? या नव्या नियमानुसार बँका आता आपल्या ग्राहकांना त्यांचा क्रेडिट स्कोअर कसा सुधारायचा याबाबत मार्गदर्शन करतील. या मार्गदर्शनात मुख्यतः कर्ज आणि क्रेडिट कार्ड बिल हे वेळेवर फेडण्यावर भर दिला जाईल. जर आपण आपले कर्ज आणि बिल वेळेवर फेडत असाल तर आपला क्रेडिट स्कोअर हे निश्चितच सुधारेल. याशिवाय आपल्या पेमेंट हिस्ट्रीमध्ये कोणताही बदल झाला तर त्याचा आपल्या क्रेडिट स्कोअरवर काय परिणाम होईल हे आपल्याला अधिक स्पष्टपणे या ठिकाणी कळेल. बघा, आपला क्रेडिट स्कोअर जितका चांगला असेल तितकेच आपल्याला आर्थिक फायदे मिळतील. जर आपला स्कोअर सातशे पन्नास पेक्षा जास्त असेल तर आपण कमी व्याजदरात अधिक कर्ज या ठिकाणी घेऊ शकता आणि बँकांकडून विशेष ऑफर्स देखील तुम्ही मिळवू शकता. जर आपला स्कोअर साडेसातशे ते सातशे या दरम्यान असेल तर नवीन नियमामुळे आपल्याला कर्ज मिळणे आता पूर्वीपेक्षा सोपे होईल. याशिवाय आपल्याला आपल्या क्रेडिट स्कोअरबद्दल अधिक माहिती मिळेल, ज्यामुळे आपण आपले पैसे हे अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकाल. बघा, नवीन नियमानुसार कर्ज कसे मिळेल? जर आपला स्कोअर साडेसातशे पेक्षा जास्त असेल तर आपल्याला पंच्याण्णव टक्के शक्यता आहे की आपले कर्ज हे मंजूर होईल आणि त्यावर आठ ते दहा टक्के इतकाच कमी व्याजदर लागेल. जर आपला स्कोअर साडेसातशे ते सातशे या दरम्यान असेल तर आपल्याला पन्नास टक्के शक्यता आहे की आपले कर्ज हे मंजूर होईल आणि त्यावर बारा ते पंधरा टक्के व्याजदर या ठिकाणी लागू शकतो. मात्र जर आपला स्कोअर हे साडेसातशे पेक्षा कमी असेल तर आपल्याला कर्ज मिळण्याची शक्यता कमी आहे आणि त्यावर पंधरा ते वीस टक्के इतका जास्त व्याजदर लागू शकतो. बघा, क्रेडिट स्कोअर कसा वाढवायचा? आपला क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी आपल्याला आपले सर्व कर्ज वेळेवर फेडावे लागतील. क्रेडिट कार्डचा वापर करताना आपण आपल्या मर्यादेच्या आतच राहावे. जर आपल्या क्रेडिट रिपोर्टमध्ये कोणतीही चुकीची माहिती असेल तर आपल्याला संबंधित क्रेडिट ह्या ब्युरोशी संपर्क साधावा लागेल. बघा, ग्राहकांना त्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल अधिक चांगले समजावून देण्यासाठी बँकांनी पारदर्शक अहवाल तयार करावेत. या अहवालात ग्राहकांचा क्रेडिट स्कोअर आणि त्यातील बदल याबद्दलची माहिती असावी. बँकांनी ग्राहकांना त्यांच्या क्रेडिट स्कोअरबद्दल वेळोवेळी माहिती देणे आवश्यक आहे.
तसेच कर्ज मंजुरीच्या प्रक्रियेतही बँकांनी पूर्ण पारदर्शकता राखावी. यामुळे ग्राहकाला कर्ज मंजूर होण्यामागे कोणते घटक महत्त्वाचे आहेत हे देखील या ठिकाणी समजेल. बघा, बँकिंग क्षेत्रात या नवीन नियमाचा प्रभाव कशा पद्धतीने पडणार आहे. या रिझर्व्ह बँकेच्या नवीन निर्णयामुळे भारतातील बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रात एक क्रांतिकारी बदल घडून येणार आहे. या निर्णयामुळे ग्राहकांना आपले पैसे हे अधिक सुरक्षित या ठिकाणी ठेवता येतील आणि त्यांना आपले वित्तीय निर्णय हे अधिक सोपे आणि प्रभावीपणे घेता येतील. या नव्या प्रणालीमुळे ग्राहकांना त्यांच्या या खात्यातील सर्व माहिती एकाच जागी मिळेल आणि त्यांना आपले खर्च हे नियंत्रित करण्यास मदत होईल. याशिवाय या नव्या प्रणालीमुळे बँकांना ग्राहकांना अधिक चांगल्या सेवा देण्यास मदत होईल. बघा, क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड हा आधुनिक जीवनात अत्यंत उपयुक्त असे साधन आहे, परंतु परंतु त्याचा चुकीचा वापर केल्यास तो आपल्या आर्थिक स्थितीला या ठिकाणी धोक्यात आणू शकतो. क्रेडिट कार्डचा योग्य वापर करण्यासाठी आपण आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणे हे देखील तितकंच आवश्यक आहे. आपण केवळ आपल्या गरजेनुसारच खर्च करावा आणि आपल्या क्रेडिट कार्डची मर्यादा ओलांडू नये. प्रत्येक महिन्याच्या बिलाची माहिती ही काळजीपूर्वक वाचा आणि बिल पूर्णपणे आणि वेळेत भरा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, येत्या पंचवीस डिसेंबर पासून आर बी आयचे जे नवीन नियम आहेत, बँकेचे लोन असणाऱ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.